कॅन्सरशी लढा देणाऱ्यांसाठी तसेच केमोथेरपी घेत असलेल्या रुग्णांसाठी नवी मुंबईच्या Kharghar येथील मेडिकवर हॉस्पिटलने सुरक्षित आणि उत्तम दर्जाच्या सुविधा देण्यासाठी केमो डे केअर वॉर्ड सुरू केला आहे. या नवीन सुविधेमध्ये एकाच वेळी 15 रुग्ण केमोथेरपी उपचार घेऊ शकतात आणि त्यातच अत्याधुनिक उपक्रमाचा समावेश आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपचार दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख श्री मंगेश चिवटे यांच्या हस्ते प्रभागाचे उद्घाटन संपन्न झाले. केमोथेरपी हा कर्करोगाचा उपचाराचा आधारस्तंभ आहे. बहुसंख्य रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी घेणे आणि त्यानंतर घरी परतणे हा प्रवास खूप त्रासदायक ठरतो. या प्रक्रियेमुळे यांना अनेकदा थकल्यासारखे वाटते. म्हणूनच नवी मुंबई येथील मेडिकवर हॉस्पिटलने रुग्णांना केमोथेरपी उपचार घेण्यासाठी आणि त्याच दिवशी घरी परतण्यासाठी केमो डे केअर वॉर्डची स्थापना करण्यात एक अनुभव उपक्रम हाती घेतला आहे.
नमस्कार. सर्व पत्रकार बंधू भगिनींना आणि उपस्थित मेडिकवर हॉस्पिटलचे सर्वच प्रशासनातील सगळे उपस्थित सगळे मान्यवर डॉक्टर्स असतील, आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे सगळे वैद्यकीय सहाय्यक पदाधिकारी, सर्वांनाच गणेशोत्सवाच्या मी सुरुवातीलाच मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढच्या काही तासांमध्ये आपण श्री गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी होणार आहे आणि याचच औचित्य साधत खरं तर मला वाटतं आज Medicover Hospital प्रशासनानं कॅन्सरच्या रुग्णांच्यासाठी, विशेषतः केमोथेरपी ज्यांना घ्यावी लागते अशांच्यासाठी स्वतंत्र अशा केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन आज ठेवलं होतं. यासाठी मला त्यांनी आवर्जून निमंत्रित केलं होतं. त्याबद्दल मी Medicover Hospital प्रशासनाचे देखील आभार व्यक्त करतो. आज आपण पाहिलं असेल की 15 बेडच्या सुसज्ज अशा केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन या मेडिकवर हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहात आपण की जेव्हा कॅन्सरसारखा एक दुर्धर आजार जडतो, त्यावेळी सर्जरीच्या अगोदर केमोथेरपी असेल, रेडिएशन असेल, या सगळ्या उपचार पद्धती आहेत. आणि केमोथेरपी ही अशी उपचार पद्धती आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं डायलिसिस असतं, एक 4-5 तास हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी जावं लागतं आणि डायलिसिसच्या मशीनच्या द्वारे डायलिसिस घ्यावं लागतं. त्याच पद्धतीनं केमोथेरपीची एक प्रक्रिया आहे. केमोथेरपीच्या प्रक्रियेमध्ये देखील अशाच पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये यावं लागतं आणि 3-4 तास सलाईनच्या द्वारे ते केमोथेरपीचे <clears throat> जी प्रक्रिया आहे ती सलाईनद्वारे त्या ठिकाणी पेशंटला दिली जाते, केली जाते. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला आवर्जून या ठिकाणी आनंदानं सांगावंसं वाटतं की केमोकॅप नावाची नवी सिस्टीम Medicover Hospital प्रशासनानं या सगळ्या रुग्णांना मोफत उपलब्ध करून देणार आहेत. आपण सगळेजण बघत असाल, केमोथेरपीच्या प्रक्रियेनंतर चेहरा विद्रूप होतो, कारण शरीरावरचे केस सगळे गळून पडतात. अनेक वेळेला अनेक मोठ्या मोठ्या म्हणजे स्टार्स लोकांचे देखील आपण फोटोग्राफ्स पाहिले असतील, क्रिकेटपटूंचे फोटोग्राफ्स पाहिले असतील. लेटेस्ट उदाहरण द्यायचं म्हणलं तर युवराज सिंग असतील, अभिनेत्रींमध्ये सोनाली बेंद्रे असतील, त्यांचे देखील फोटो त्यांनीच सोशल मीडियाच्या मधून टाकले होते की कॅन्सरच्या उपचार पद्धतीमध्ये केमोथेरपी घेतल्यानंतर त्यांचे केस गळाली होते. मात्र या आधुनिक उपचार पद्धतीमध्ये केमोकॅप केमोथेरपीच्या दरम्यान वापरण्यात येणारे, ज्यामुळे त्या संबंधित रुग्णांचे केस गळणार नाहीयेत. मला वाटतं कॅन्सरच्या या उपचार पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की त्या माणसाचं म्हणजे मानसिक खच्चीकरण होतंच, पण चेहरा विद्रूप झाल्यानंतर आणखी मानसिक खच्चीकरण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतं. आणि म्हणून मला वाटतं खूप सकारात्मक बाब या Medicover Hospital प्रशासनानं या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. माझं तर या ठिकाणी आव्हान आहे, ज्या ज्या ठिकाणी कॅन्सरवर केमोथेरपीचे उपचार दिले जातात त्या सगळ्या रुग्णालयांना आव्हान आहे. खूप महागडी आहे ती केमोकॅप असे नाही आहे. मला वाटतं 1 लाखामध्ये त्या 4 केमोकॅप उपलब्ध होतात. तर सगळ्याच रुग्णालयांनी अशा पद्धतीच्या केमोकॅप खरेदी केल्या, ज्या ज्या ठिकाणी कॅन्सरवरचे केमोथेरपीचे उपचार केले जातात त्या त्या ठिकाणी, आणि केमोथेरपीच्या दरम्यान जर या केमोकॅप जर आपण वापरायला दिल्या तर मला वाटतं इथे आणता येईल का जर केमोकॅप दाखवला आपल्याला माध्यमकर्मींना, तर मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीचे उपचार या सगळ्या कॅन्सरग्रस्त रुग्णांना मिळतील आणि त्यांना देखील एक खूप चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळू शकेल. आणि म्हणून या हॉस्पिटल प्रशासनाचे आमचे माताप्रसाद सर असतील, डॉक्टर डोनाल्ड सर असतील, Medicover Hospital प्रशासनाचे सगळेच सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण दिवसेंदिवस कॅन्सरचे पेशंट्स वाढत चाललेले आहेत.
दुर्दैवानं लहान मुलांमध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना पाहायला मिळतंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कॅन्सरवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची संख्या किंवा हॉस्पिटलची संख्या 14 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये तुलनेनं खूप कमी आहे आणि म्हणून अशा केमोथेरपीच्या वॉर्डचं, डे केअर सेंटरचं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं गोरगरीब सगळ्या रुग्णांना सुविधा मिळेल ही आशा देखील व्यक्त करतो. आणि शेवटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे कॅन्सर पेशंट मेडिकवर हॉस्पिटलमध्ये केमोथेरपीवर उपचार घेणार आहेत त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण 50,000 रुपयांचा अर्थसहाय्य देखील केमोथेरपी असेल किंवा रेडिएशन असेल या उपचार पद्धतीमध्ये करत आहोत. कॅन्सरची सर्जरी असेल तर तब्बल 1 लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य आपण या योजनेच्या माध्यमातून करत आहोत. आणि मी जे माहिती घेतली त्यानुसार मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अगदी लहान बच्चू जे आहेत, जे बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत, अशांच्यासाठी कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केली जाते. त्यासोबत किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, लंग ट्रान्सप्लांट असेल, अशा पद्धतीच्या ज्या महागड्या शस्त्रक्रिया आहेत, ज्या गुंतागुंतीच्या अवघड शस्त्रक्रिया समजल्या जातात, त्या देखील या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. आणि या सगळ्या शस्त्रक्रियांच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रत्येक म्हणजे अवयव प्रत्यारोपण सर्जरी आपण ज्याला म्हणतो, ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया यांच्यासाठी आपण तब्बल 2 लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये करत आहोत. वाढीव अर्थसहाय्य देखील या ठिकाणी आपण करत आहोत आणि म्हणून याचा देखील लाभ, या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा हे विनम्र आवाहन देखील <clears throat> या निमित्तानं मी आवर्जून करतो. आमचे सगळे वैद्यकीय सहाय्यक प्रमोद सामंत जे या ठिकाणी आहेत, प्रथमेश जे आहेत, आमचे मिलिंद शिंदे साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील या सगळ्या गरजू रुग्णांना मदत करून देण्यासाठी सदैव तत्पर असतात. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील माझं सांगणं आहे की कोणीही आपल्या आजूबाजूचा गरजू रुग्ण असेल त्याला आवर्जून आपण या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा लाभ देऊन त्याचे प्राण वाचवण्यासाठी जास्तीत जास्त योगदान द्यायला हवं. तर मला असं वाटतं ही एक खूप मोठी उपलब्धी आणि खूप चांगली गोष्ट आज या Kharghar आणि नवी मुंबई परिसरामध्ये सुरुवात झाली आहे की केमोथेरपीचा स्वतंत्र वॉर्ड सुरू झालेला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या रुग्णांना टाटा कॅन्सर हॉस्पिटलला जावं लागायचं किंवा लांब लांब ठिकाणी जावं लागायचं केमोथेरपीची, त्यांना आता जवळच्या जवळ या परिसरामध्ये ही ट्रीटमेंट मिळेल. पुन्हा एकदा मी Medicover Hospital प्रशासनाचं या सगळ्या योजनेबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो. नक्कीच मी <clears throat> ज्या क्षणाला या केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन झालं त्यावेळी देखील माझ्या भावना व्यक्त करताना म्हणलं की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही जे काम करतोय मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल 321 कोटी रुपयांचा अर्थसहाय्य झालंय, 40,000 रुग्णांचे प्राण या ठिकाणी वाचलेत. पण तरी देखील नम्रपणे आमची हीच भावना आहे की आम्ही एक खारीचा वाटा उचलत आहोत, आम्ही एक माध्यम आहोत. खऱ्या अर्थानं रुग्णांच्यासाठी देवदूत कोणी असतील, आरोग्यदूत कोणी असतील तर ही सगळी डॉक्टर मंडळी आहेत. म्हणजे डॉक्टर डोनाल्ड सरांकडनं आता मी माहिती घेत होतो, त्यांनी तर ही भावना व्यक्त केली की पेशंटकडे पैसे असो नसो, तुम्ही आमच्याकडे मेडिकल हॉस्पिटलला असे कॅन्सर पेशंट पाठवा, आपण त्यांना जी जी काही सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी करू. मला वाटतं असे सामाजिक भाव ठेवलेले सगळे डॉक्टर मंडळी ही खऱ्या अर्थानं देवदूत आहेत, यांच्यामुळे सर्वसामान्य रुग्णांचे प्राण वाचत आहेत. आणि म्हणून आपण म्हणतो की बाबा देवाला कोणी पाहिले, आता उद्या गणेशोत्सव सुरू होत आहे, तरी देखील मला असं वाटतं की ह्या सगळ्या डॉक्टर मंडळींच्या मध्ये देव आहे. कोविड संकट काळामध्ये पण आपण पाहिलं असेल, या सगळ्या डॉक्टर मंडळींनी अगदी महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने आपल्या घरापासून लांब राहत 8-8 तास, 10-10 तास त्या पीपीई किटमध्ये घालून त्या ठिकाणी रुग्णांची सेवा केली आहे, लोकांचे प्राण वाचवलेत. आणि म्हणून मला असं वाटतं की जगामध्ये जर देव कुठे शोधायचा असेल तर लांब जायची गरज नाही, आपल्या आजूबाजूला जे संवेदनशीलपणे त्या ठिकाणी रुग्णांच्यासाठी काम करतात या डॉक्टर मंडळीमध्येच खरं तर देव पाहायला पाहिजे. आणि आपण देखील एक रुग्णसेवक म्हणून ज्या ज्या रुग्णांना शक्य त्या त्या रुग्णांना मदत करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. या ठिकाणी केमो कॅप आहे. आपण जनरली बघतो की केमोथेरपीचे उपचार घेतल्यानंतर केस गळतात त्या ठिकाणी आणि चेहरा विद्रूप होतो. अगोदरच जो कॅन्सरचा पीडित असतो, कॅन्सरने आजारानं जो पीडित रुग्ण असतो त्याचं शारीरिक खच्चीकरण झालेलं असतं, मानसिक खच्चीकरण झालेलं असतं. आणि जेव्हा केमोथेरपी तो घेतो आणि केस गळती होते, ज्यावेळी त्याला पूर्ण टक्कल पडतं, त्यावेळी आणखी त्याची मानसिक स्थिती आपण समजू शकता कशी होत असावी. आणि म्हणून अशा पद्धतीची केमो कॅप आहे. मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमातून ज्या ज्या रुग्णांना केमोथेरपीचे उपचार दिले जाणार आहेत त्यांनाही मोफत या ठिकाणी सेवा दिली जाणार आहे. ही कॅप घातल्यानंतर त्या संबंधित कॅन्सरग्रस्त रुग्णाची केस गळणार नाहीयेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मेडिकवर हॉस्पिटलचा आदर्श घेऊन इतर सर्व रुग्णालयांनी, म्हणजे ज्या ज्या रुग्णालयांमध्ये केमोथेरपीचे उपचार होतात, कॅन्सरच्या सर्जरी किंवा इतर सगळे उपचार होतात, त्या त्या सगळ्या रुग्णालयांनी अशा पद्धतीनं केमो कॅप जर आपल्या सगळ्या कॅन्सरग्रस्त रुग्णांना दिल्या तर मला असं वाटतं की त्यांचे केस गळणार नाहीत आणि एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये तयार होईल की बाबा या कॅन्सरसारख्या असाध्य रोगाला आपण हरू शकतो आणि चांगलं राहून देखील हरू शकतो. मला असं वाटतं की डॉक्टर डोनाल्ड सर शॉर्टमध्ये ही कॅप नेमकी कसं काम करते हे थोडंसं सगळ्यांना सांगा.
ये जो कैप है ये एक जेल से बनाया हुआ कैप है. ये जो कैप है ये इसमें एक जेल रहता है. नॉर्मली कीमोथेरेपी देते समय जो कीमो का दवाई है, जो भी जल्दी उगने वाला चीज़ है, भले वो कैंसर हो या बाल हो, उस पर असर करता है. तो कीमो कैप क्या करता है कि हम इसको फ्रीजर में रखते हैं -20 डिग्री सेंटीग्रेड में, तो ये एकदम ठंडा रहता है और जब हम सर पे लगाते हैं तो वो ठंडा टेम्परेचर के वजह से खून भी कम जाता है उधर, जिसकी वजह से खून नहीं जाता है तो कीमोथेरेपी भी उधर पहुंचता नहीं है, जिसकी वजह से वो बाल टिका रहता है. तो ये एक्चुअल इसका कहानी ये है कि मेरे ससुर के लिए मैंने लंदन से यूके से मंगाया था, कुछ 5-6 साल पहले की बात है. तो ये हमने डोनेट किया है मेडिकवर और कैंसर पेशेंट्स के लिए. इसमें it's a gel, so it's some kind of a silicone gel. Exact material even I don't know because this was bought from the UK. I don't know what is the exact material, but आजकल काफ़ी सेंटर्स में ये अवेलेबल है. It's expensive. ये कैप पहले कैप में बनता था, अभी कीमो का एक चेयर आता है, वो चेयर में पेशेंट बैठता है और ऊपर से वो कैप बिठाते हैं हम.